नमस्कार. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संस्कार भारती या संस्थेच्या वतीनं संघाचा जो शताब्दी महोत्सव आहे त्यानिमित्त संघ गंगा के भगीरथ या नाटकाचा प्रयोग आहे आणि त्यानिमित्तानं आजची ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे. तेव्हा मी स्वतः राजू जोशी, अध्यक्ष संस्कार भारती रत्नागिरी, कौस्तुभ सावंत आणि अनिल दांडेकर यांच्या वतीनं सर्व पत्रकारांचं स्वागत करतो आणि या पत्रकार परिषदेचे जे महत्त्व आहे, आयोजन आहे त्याबद्दल विशद करतो. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी यात्रेनिमित्त संघ गंगा के तीन भगीरथ हे नाटक रत्नागिरीमध्ये 7 ऑगस्ट रोजी आयोजित केलेलं आहे आणि हे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे संस्थापक आद्य सरसंघचालक डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार, द्वितीय सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर गुरुजी आणि तृतीय सरसंघचालक मधुकर दत्तात्रय उर्फ बाळासाहेब देवरस या महान व्यक्तींच्या जीवनावर आधारित ही कलाकृती आहे. संस्कार भारतीने या नाट्यप्रयोजनाचं आयोजन केलेलं आहे आणि या नाटकाचा प्रयोग मी म्हटल्याप्रमाणे 7 ऑगस्टला स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहामध्ये रात्री 9 वाजता होणार आहे. हे नाटक नागपूरची जी राधिका क्रिएशन म्हणून एक संस्था आहे, ती संस्था पुणे नागपूर असं दोघांनी केलेलं आहे आणि हे नाटक जे आहे ते श्रीधर गाडगे यांनी लिहिलं आहे आणि त्याचं दिग्दर्शन जे आहे ते संजय पेंडसे यांनी केलं आहे. आणि डॉक्टर हेडगेवार यांनी संघाची स्थापना केली, गोळवलकर गुरुजींनी संघाचा विस्तार केला आणि बाळासाहेब देवरस यांनी संघटनेला अनुशासन आणि दृष्टी दिली. त्यामुळे हे नाटक सर्वांना संघ म्हणजे काय हे समजावून सांगणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ हा गेले 100 वर्ष अव्याहतपणे छोट्या छोट्या समाजातल्या ठिकाणी काम करत असतो आणि संघाची शताब्दी आहे. संघाच्या शताब्दी महोत्सवानिमित्त संघ कुठल्याही प्रकारचं महोत्सव असं जो आपण म्हणतो तसे कुठल्याही प्रकारचे कार्यक्रम करत नाही, पण छोट्या छोट्या स्तरावर त्यांचं कार्य हे अविरतपणे चालू असतं. या नाटकाचं जे दिग्दर्शक आहेत ते सुबोध सर्जीकर आहेत आणि निर्माते आहेत पद्माकर धानोरकर आणि लेखक आहेत ते डॉक्टर अजय प्रधान. हे नाटक हिंदीमध्ये आहे, 2 अंकी आहे. तर सर्व रत्नागिरी रसिकांना आमची विनंती राहील की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचा गेल्या 100 वर्षाचा इतिहास आणि नेमका संघ म्हणजे काय आहे आणि 3 सरसंघचालकांची भूमिका त्यावेळेला काय होती याचा जर अभ्यास आपल्याला करायचा असेल, हे जाणून घ्यायचं असेल तर संघ के तीन भगीरथ हा नाट्यप्रयोग त्यांनी अवश्य पाहावा, आवर्जून या नाटकाला यावं आणि या नाटकाचा चांगल्या पद्धतीने आस्वाद घ्यावा अशी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ आणि संस्कार भारती यांच्यातर्फे विनम्र आवाहन करत आहे, विनंती करत आहे.
आणि सर्वात महत्त्वाचा म्हणजे हा नाट्यप्रयोग हा विनामूल्य आहे, त्यामुळे त्याची पब्लिसिटी ही जास्त पद्धतीने होणं आवश्यक आहे. पण तरीसुद्धा आणखीन एक सांगतो, रत्नागिरीमध्ये नाट्य चळवळ ही गेले अनेक वर्ष चालू असल्यामुळे जरी शुल्क असलं तरीसुद्धा नाट्यप्रयोग इथे यशस्वी होताना दिसतात. कारण संगीत नाट्यस्पर्धा असेल, प्रोजची नाट्यस्पर्धा असेल, बालनाट्य असेल, वेगवेगळ्या तऱ्हेच्या स्पर्धा असतील, त्याला प्रेक्षक हे आवर्जून येतात. पण तरीसुद्धा या नाटकाचा विशेष असा आहे, हे विनामूल्य आहे, तेव्हा सर्वांनी त्याचा लाभ घ्यावा आणि त्याचा अभ्यासपूर्ण जे नाटकाचं दृश्य स्वरूपात आपण पाहावं अशी विनंती आहे.